मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस येत येत आहेत आणि ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये रिक्षा चालकांनी कशा पद्धतीने व्यवस्थितपणे आपल्याची आपली जी स्वतःची काळजी आहे ती कशा पद्धतीने घ्यायची आहे, तर त्याच्यावरती आता एक दोन दिवसापूर्वी मी व्हिडिओ टाकला आणि आता आपण boisar शहरामध्ये आहोत. आत्ताचं जे वातावरणाचं जे तापमान आहे, आता कमीत कमी सदतीस सेल्सिअस असं तापमान आहे, उष्ण वातावरण आहे. या उष्णतेच्या वातावरणामुळे कितीतरी लोकांना स्वतःचे जीव गमवावे लागतात आणि आपण अशा परिस्थितीमध्ये काय क केलं पाहिजे, कशा अशा परिस्थितीमध्ये आपण कसं स्वतःची काळजी घेतली पाहिजे, आपण रिक्षा चालवत असताना आपण कशा पद्धतीने आपली काळजी घ्यायची आहे आणि पॅसेंजरची बी कशी काळजी घ्यायची आहे, तर आपण आत्ता सविस्तर ह्या ह्याच ह्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला व्यवस्थित सविस्तरपणे मी सांगणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप करू नका, व्यवस्थितपणे बघा. काही गोष्टी असतात शिकण्यासारख्या, त्या सर्व शिकून घ्यायच्या असतात आणि जे नवीन रिक्षा चालक आहेत, जुने रिक्षा चालक आहेत, त्यांनी बी या गोष्टींकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे. आपण driving करत असताना, आपण घरून निघताना एक पाण्याची बाटली एक लिटरची घ्यायची. दुसरी गोष्ट की दुसरी गोष्ट अशी की आपल्या डोक्यावरती कॅप घ्यायची, टोपी घ्यायची विकत. उष्णतेमध्ये त्या टोपीचाही भरपूर फायदा होत असतो. दुसरी गोष्ट अशी की जेवणामध्ये आपण थंड म्हणजे ते थंड पाणी वगैरे आहेत, ह्या उष्णतेमध्ये थंड पाणी पिऊ नये, थंड कोल्ड्रिंक घेऊ नये. त्याच्या व्यतिरिक्त आपल्या आपल्यासाठी काय उपलब्ध आहेत, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काय उपलब्ध खाण्यासाठी काय उपलब्ध होतात गोष्टी, ते असं की दही आहे, ताक आहे. परत दुसरी गोष्ट अशी की चांगलं साधं म्हणजे पचणाऱ्या गोष्टी, म्हणजे जसं काय रवा असेल, भरपूर अशा गोष्टी आहेत आपल्याकडे की त्या गोष्टीचं सेवन, खाणं पिणं व्यवस्थित आपण केलं पाहिजे. ह्या गरमीमध्ये कमीत कमी स्वतःची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि ह्या गरमीमध्ये भरपूर लोक आहेत की भरपूर लोक दगावली जात असतात. या गरमीच्या उष्णतेच्या वातावरणामुळे सामान्य मनुष्याला या उष्णता सहन होत नाही आणि या गरमीमुळे आपण वातावरणामध्ये आपण कुठेतरी स्वतःला ॲडजस्ट करून घेण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्या गोष्टी होत नाही. म्हणून आपण कमीत कमी दिवसाला सात ते आठ लिटर पाणी कंटिन्यू पिलं पाहिजे. सात साडे सात ते आठ लिटर कंटिन्यू म्हणजे तुम्हाला जसं जमेल तसं तसं तुम्ही अर्धा तासाने पिया, एक तासाने पिया, परत दीड तासाने पिया, अर्धा तासाने पिया, दोन तासाने पाणी पिया. पण पाण्याचं प्रमाण जे आहे ना ते शरीरामध्ये व्यवस्थित असलं पाहिजे. कसं होतं की driving करताना आपल्याला कुठे चक्कर येऊ नये, काही गोष्टी पॅसेंजरबरोबर घडू नयेत म्हणून आपणही आपली स्वतःची काळजी घेतली पाहिजे, दक्षता घेतली पाहिजे. आपण जर आपली स्वतःची काळजी घेतली नाही तर आपण प्रवाशांची कशा पद्धतीने काळजी घेणार आहोत ह्या उष्णतेमध्ये? हे उष्णतेसाठी आपण व्हिडिओ व्हिडिओ बनवत आहेत. लोकांना आणि आपल्या ड्रायव्हर लोकांना समजलं पाहिजे की आपण ह्या उष्णतेपासून आपण कसं स्वतःचा बचाव केला पाहिजे. तर मित्रांनो, एवढंच सांगणं होतं मला. बाकी तर तुम तुम्ही तर तेवढे हुशार आहातच आणि तुम्हाला काही गोष्टी पटल्या नसतील तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, त्या आपण दुरुस्त करूया. आणि आपण काय प हा व्हिडिओ म्हणजे असा व्ह्यूसाठी आपण टाकत नाही आहोत. सर्वसामान्य माणसाला कोणत्या ना कोणत्या गोष्टी कुठे ना कुठेतरी व्यवस्थित समज आल्या पाहिजेत म्हणून आपण या गोष्टी आपण सांगत आहोत. तर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करायला विसरू नका. याच ठिकाणी व्हिडिओ थांबूया.